कथेचं नाव आहे धिंड, लेखक शंकर पाटील. भर तिन्ही सांजेची वेळ होती. चावडीतही दिवाबत्ती दिसत होती. गाव कामगार पाटील ताक्याला टेकून बसली होती. शेजारी तलाठी पण होती, सनदी पण होती बाजूला. आणि एकाएकी भातमाराचा शिरपा दापा टाकीत चावडीवर आला आणि श्वास गिळत गडबडीत म्हणाला, पाटील, हो पाटील, खोत गावलाय. खोत गावलाय म्हणजे? होय होय, खोत गावलाय, दारू पिऊन हाळ झालाय बघा. कोण? राहू? होय हो, राहू खोतच की. कुठं गावलाय? गावतोय कुठे, घरातच बायको संग दुमडी घाला लागलाय बघा, हाळ झालाय बघा. दापा टाकत शिरपा उभा राहिला आणि चावडी सारी खडबडून जागे झाले. बसलेले सनदी चटाचटा उठून उभे राहिली. दप्तर उघडून बसलेले तलाठी मान वर करून बघू लागले. मागं रेलून बसलेले पाटीलही आपलं बूड हलवत पुढं झुकले आणि म्हणाले, अरे बघा बघा, त्याला घेऊन या जावा. अहो एक तिथं चार सरदी उठले आणि हातात काट्या घेऊन बाहेर पडाले. पुन्हा एकदा बूड हलवून पाटील हसले आणि तराळाला कडे बघून म्हणाले, ए दोन डिबा जी, अरे बघत काय वाचलायस हा? अरे खोताचा राव दारू पिऊन हाळ झालाय हा? <laughs> अगोदर दवंडी द्यायला बाहेर पड, पाक सारं गाव गोळा व्हायला पाहिजे. ऐ चल सोड. तराळांनाही उभ्या उभ्या एक वार पटका बांधला आणि हातात घुंगराची काठी घेऊन तो म्हणाला, काय साधू? साधव की काय? अरे थांब की बसणार, बोलू दे की मला पूर्ण. म्हणाव राव खोताची गाढवावरनं धिंड काढायची, लोगोलग सगळे लोक चावडीवर या, असं म्हण. अजून काय? घुंगराची काठी वाजवत तराळ बाहेर पडला आणि पहिली दवंडी चावडी समोरच्या पटांगणातच त्याने दिली. आपल्या पल्लेदार खणखणीत आवाजात तो म्हणाला, ऐका हो ऐका, राव खोत दारू प्यालाय, त्याची आता गाढवावरनं धिंड काढायची हाय. ज्याच्या बरोबर असाल, जसं असाल तसं सगळ्यांनी लगोलग चावडीवर गोळा व्हावं हो. कोपऱ्या कोपऱ्यावर उभं राहून तराळ साऱ्या गावातनं गल्ली बोळातनं साधवत सुटला. दवंडी फिरू लागली आणि गाव सारं खडबडून जागं झालं.
अहो कोण नुकतेच रानात आले होते, कोण येत होते, कोण धारा काढीत होते, कोण भाकरीची वाट बघत बसलं होतं. हो अशातच ही दवंडी ऐकायला आली आणि कोणाला काय सुचेना असं झालं. भाकरी खायची राहिली, धारा पिळायच्या राहिल्या. जो तो चावडीकडं पळत सुटला. दान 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 माणसं पळू लागली, पोरांची झुंबड उडाली. हा म्हणता म्हणता चावडी पुढं लोकांची जत्रा भरली. पाक सारं गाव गोळा झालं. तोंडाला पाणी सुटलेले लोक माझ्या बघाया जिबल्या चाटीत उभे राहिले होते. नाही म्हणजे त्याचं झालं असं होतं की 15 ऑगस्टच्या मुहूर्तावर सगळ्या गावानं मिळून एक ठराव पास केला की गावामध्ये जो कोणी दारू पिईल, हा जो कोणी गावामध्ये दारू पिईल त्याची गाढवावरनं धिंड काढायची. म्हणजे असं सर्वानुमते ठरलं होतं. आणि तेव्हापासून लोक याची वाट बघत होती की कोण सापडतंय. अहो नुसती वाट नव्हती बघत, तर एकमेकांवर पण संशय घ्यायला लागले होते. समोरनं माणूस चालत आला की त्याच्या तोंडाचा वास घ्यायचे. अहो आणि अशातच म्हणजे बरोबर 4 दिवसांनी म्हणजे 15 ऑगस्टला हा ठराव पास झालेला आणि 20 ऑगस्टला बरोबर राऊ खोत यांच्या तावडीत सापडलेला. अहो अख्खाच्या अख्खा गावालाच होता ना. <laughs> अहो ज्याला त्याला सुरसुरी आली होती, दम निघत नव्हता. हा म्हणता म्हणता लोकांनी जुना खेटराची एक माळ तयार केली. अरे झकास झालता. ज्यानं त्यानं आपला एक एक जोड त्यात ओलाच होता. अहो शिवाय शिवाय एक नेटकं आणि सालस गाडाव, एकदम सालस गाढव आणून तयार ठेवलं होतं. एकाला 4 मोफत बात्या आल्या होत्या. अशी सगळी तयारी पूर्ण झाली होती आणि गाव सारं खोताचीच वाट बघत चावडीवर खोळंबलं होतं. सरपंच रामभाऊ बिबुते चावडीत येऊन बसले होते. तवना, मगदूम, धनपाल शेटे, आबालाल, मुजावर आणि गणू तेली ही पंचमंडळी हजर होती. अहो सारा लावाजामा गोळा झाला होता, पण पण राऊ खोताचाच पत्ता नव्हता. एवढा गोमगाला ऐकायला आला. हा बसलेली माणसं उठून उभी राहिली, उभी राहिलेली माणसं मानावर वर वर करून बघू लागली, पोरं पळून खेळू लागली आणि माणसांचा एक लोंढा जवळ आला. चौघा 5 जणांनी खोताला धरलं होतं आणि 5-25 माणसं मागं लागली होती. अशा लाव्या जमासह खोत चावड्यावर आला आणि टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत झालं. <laughs> कोणाचं बोलणं कोणाला ऐकू येईना. तोंडात बोटं घालून पोरं शिट्ट्या मारू लागली, आरडाओरड होऊ लागला, सारा गाव दणदणून गेलं. अहो मध्येच गाढव उधळलं, डुंगणावर उडून डुंगण उडवून लाता झाडत साऱ्या पटांगणात आडवं तिडवं पळत सुटलं. <laughs> अखेर गोंधळ थांबला, दंगा कमी झाला आणि चावडीत मीटिंग सुरू झाली. पटांगणातली लोक कान देऊन ऐकत राहिले. खोताचा कज्जा चावडीवर उभा राहिला. सरपंच रामभाऊ विभूत्यांनी जरा मोठ्यानंच विचारलं, काय खोत, दारू प्यालास का नाही? तुला गुन्हा कबूल आहे का नाही? तांबरलेला डोळ्यांचा खोत नागाच्या फडीगत झुल्यागत करून म्हणाला,
मी दारूला शिवलेलो नाही. अहो रामभाऊ, शपथ सांगतो राव, मी घेतलेली नाही. उगा उगा ना करणे माझ्यावर आदवत घेऊ नका.
राव खोतानं साप झिडकारलं तशी सारी चावडी खालवर झाली. लोक कदा कदा हसू लागले आणि राव खोतच म्हणाला,
राव अजून धाव नका राव, अरे खरंच सांगतो राव, म्या घेतलेली नाही.
रामभाऊ अजून म्हणाले, अरे गाड्या, तुझं डोळं सांगतायत की रे.
कारवांना आ डोळे काय सांगतात? गाबा गाबा, उगा काय बोलू नका, गाबा.
अरे उतरस तर गप बसावं म्हणतोस वे राव.
अहो काय चढली होय मला?
अजून चढली नाही म्हणतोस.
अहो हे बघा, अहो त्याचं नाव सुद्धा घेऊ नका राव, त्याचं नाव सुद्धा घेऊ नका. अहो म्या शिवलेलो नाही त्याला.
<laughs> एक सनदी पुढं झाला आणि मोठ्याने म्हणाला, शिवला नाहीस तर मग दडून का बसला होतास?
शाबास. ओ रामभाऊ या घ्या. अहो म्या कुठं दडून बसलो होतो? आ
दडून बसला नव्हतास तर मग माळ्यावर काय करत होतास?
माळ्याव काय करत होतो? गोड झोपलो होतो.
दुसरा एक जण हसून म्हणाला, खाली जागा नव्हती का बाबा?
तुम्हाला काय करायचंय? आम्ही खाली झोपू नाहीतर वर झोपू.
राव तसं आडवं बोलला आणि संबंध चावडी पोटून हसायला लागली. आणि अशातच गणू त्याला विचारलं, ए वय राहू, अरे तिने सांजेच कसा गडात झोपला होता का?
झोपाला काय बंदी आहे का कोणाची?
अरे परते जाऊ द्या असं म्हणून एकानं पुढून विचारलं, राहू तू जर दारू घेतली नव्हतीस तर मग घरात बायको संग वाद का घालत होतास? एक हात वर करून राव म्हणाला,
ओय थेरड्या, मला सांगा मग कोणा संग वाद घालायचा? तुमच्या संग?
अरे ते नव्हे रे राहू, असं म्हणून दुसरा एक जण म्हणाला, वाद घाला का पर इतकी धोंबडी का घालत होता मी म्हणतो.
अहो इतकी घालायची नाही, तितकी घालायची नाही, तर किती घालायची हे सांगा ना, असं मी पण म्हणतो की.
असं म्हणणाऱ्याला काय अर्थ आहे?
मग असं बोलणाऱ्याला काय अर्थ आहे?
मग दारूला शिवला नाहीस म्हण.
म्हण काय नाहीच की.
परश पण नाही.
अरे नाही बाबा, नाही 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 म्हणतोय तर.
अरे मग एवढी कशानं चढली या? एक गावकरी म्हणाला. गरगर डोळे फिरवीत राव बघत राहिला आणि एक जण बोलला, अरे का त्याच्या संग असा वाडा कुट्टा? हा? तर काय करावं बाबा, त्याला कबूल नाही की. अरे काय कबूल नाही, वास घ्या की त्याच्या तोंडाचा. पाण्यात हात मारल्यागत करून राहू म्हणाला, अय
कोणी जवळ यायचं नाही काय आपल्या आयला, काय रेट झाले का राव? आ
तुझ्या तोंडाला तोंड लावायचं काय कारण का?
तर मग कसा बोलतोय हो बघा की.
काय बघायचं आणि लांबनच वास येतोय की.
वास येतोय? वास यायचाच की हो. अहो तो तुमच्या नाकात बसलाय.
नाकात बसलाय?
अहो की विचारा की. अरे स्वतःच्या जीवाला विचारून बघा की.
सबंध चावडीत वास दरवळत होता आणि राऊ कबूल करायला तयारच नव्हता. तसे पाटील म्हणाले, अरे काय लागलाय त्याच्या नादाला? हा सबंध चावडी घालायला लागली, बापकाया लागलाय. अरे ते काय आता सुधीत आहे वे म्हणून त्याला विचारतय. हा कज्जा थांबला आणि लोक राहूला प्रश्न न विचारता पाटलांकडे बघत राहिले. पाटील म्हणाले, अरे ते सुधीत नाही. ए राहू सरळ बोलला.
सरकार सरकार आता काय वाकडं बोललो मी सरकार? आ
तू ए कुठे गाडव कुठे? एकाला 10 जण म्हणाले, हाय की बाहेर उभा आहे की. दुसरा एक जण बोलला, गाढव हाय, हार तयार केलाय, गुलाल आणलाय, सगळं तयार आहे बघा, हुकमाची वाट बघायला लागलंय. मध्येच तोंड घालून राव म्हणाला,
अरे पाटीलाव काय रो, साक्षी नाही पुरावे नाही, गाढवावर बघितोय मला. यो अन्याय झाला पाटीलराव, या अन्याय झाला.
हाताचा पंजा दाखवून पाटील बोलले, अरे धूप दरवळल्यागत तोंडाला बाप करायला लागलाय आणि साक्षी पुरावा नाही होय? अरे खोळ्या, तू बोलतोस ह्यो पुरावा आणि ऐकणार साक्षी झाई ती. हा? सरपंच रामभाऊ म्हणाले, ए आता इनाकारणी ये मोडायला लोक, हा उपाशी पोटानं लोक येऊन ताटकत बसली, हा उचला ठेवा गाडवर याला. पाटलांनी हात करून संमती दिली आणि साऱ्या चावडीनं झुंबड उडाली. श्री गुरुदेव दत्त म्हणून गोळ्याची कायल उचलावी तसं चौघा पाच जणांनी मिळून राहूला उचललं, अंतराळी धरला आणि तांगड्या झाडूत राहू ओरडला, आगा गा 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 गा, अरे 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 नका राव, अरे हेसका हेसकी करू नका ना रो, ए अरे हात तुटल ना माझा, ए अरे भूसनाळ्या, अरे पाय बघ की माझा कसं ओढतोय, तुटल ना, गा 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 गा, ए अरे थांबा, मी माझा माझा बसतो गाढवावर, गा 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 गा. तो वर त्याला नेऊन लोकांनी गाढवावर ठेवलं सुद्धा. बर, सरळ बसवायचं ती उलटा बसला, म्हणजे तोंड माग आणि पाठ पुढं. भले लांब लचक खेटरची एक माळ त्याच्या गळ्यात अडकवली आणि बचकभर गुलाल अंगाला उधळला. तोंड चांगलं माकडागत लाल झालेलं त्याचं. आणि पाटील म्हणाले, चला आता, चला आता, असा इशारा दिला आणि एक जण ओरडला, राव खोताच्या नावानं चांग भलं चांग भलं चांग भलं झालं. लेझीम हलगी सुरू झाली. हा खेळगड्यांचा ताबा गाढवा पुढे नाचू लागला. बाग्या लोकांनी भोवती भोवती भर गर्दी केली. रंग भरला आणि थांबत थांबत मुंग्याच्या गतीनं धिंड पुढं सरकू लागली. अंगात एक लयच भरली होती आणि पावलं तालावर पडू लागली होती. ही वरात चावडी पुढं चावडी पुढनं पेठेत आली. पेठ सारे बेहोश होऊन नाचू लागली. अहो गुलालाच्या फकी फेकल्या जाऊ लागल्या. सारी मिरवणूक लाल भडक होऊ लागली. बेजान रंग भरला गेला आणि गाढवावर बसलेला राव खोत चेकाळू लागला. लेझीम वाजत होती, हलगी बोलत होती आणि खुद तर राव तोंडात बोट घालून शिट्ट्या मारू लागला होता. हलगी बंद पडली तर तोंडानं राव बोल काढू लागला हो, डाक चिक डाक चिक डाक चिक डाक. हे बोल ऐकून लोक नाचू लागले. उड्या मार मार मारू त्याला भोगू लागले. गुलाल उधळत माणसं दंगा करू लागली आणि कुणीतरी एकानं शक्कल काढ, थांबा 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 थांबा, आगा आगा भर पेटेन मिरवणूक आली या. याला हळद कुंकू लावून पंचारतीने ओवाळा तरी <laughs> ओवाळा म्हणायचा अवकाश की हो. हा हा म्हणता म्हणता पंचारती हातात घेऊन 5 सुवासिनी गोळा झाल्या. त्यांनी गाढवाच्या पायावर घागरीभर पाणी ओतलं आणि हळद कुंकू लावून पंचारतीनं त्या गाढवाला ओवाळलं. फिदी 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 हसत बायका निघून गेल्या आणि राऊचा आपल्या तोंडावरचा ताबा सुटला. तो कोणीकडचं काय पण बोलू लागला आणि गाव ही सारं बेहोश होऊन गेलं. चांग भलं चांग भलंचा गजर होऊ लागला. लेझिम खळाळू लागली, हलगी बोलू लागली. अहो या सगळ्या भानगडीत पेठेतच रात्रीचे 12 वाजले. लोकांची नशा जरा आता उतरायला लागली होती. कशा बाशा आणखीन एक दोन गल्ल्या फिरून झाल्या आणि रामभाऊ विभूते म्हणाले, ए बास झाला आता, हा बास झालं बास, मारुतीच्या देवळात जाऊन विसर्जन करूया. मारुतीच्या देवळाजवळ जाऊन विसर्जन करूया एवढंच राहू होताना ऐकलं. आणि तो म्हणाला, ए नाही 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 नाही, ए नाही राव, ओ रामभाऊ अण्णा, काय राव तुम्ही, अहो रंगाचा बेरंग करू नका ना राव. नाही आता कुठं जरा रंग भरायला लागलाय. डाके चिके डाके चिके. अरे म्हणजे अजून फिरायचं म्हणतोस काय? मग तर काय. अहो अहो अण्णा, आता कुठं बघास्त दोन गल्ल्या झाल्या. पाक सारं गाव हिंडायला पाहिजे. ओ ओ अण्णा अण्णा, हिरमोड करायचं नाही अण्णा, हिरमोड नाही करा. चला चला अगोदर कोळ्याच्या गल्लीला चला. डाके चिके डाके वाजीव तो डाके चिके डाके चिके. अरे बाबा, आम्ही अजून भाकर तुकडा खाल्ला नाही. एक म्हातारा म्हणाला, मग आम्हाला काय उपकार सांगता काय? येत थेरडे ते काय वागायचं नाही वागा. अरे म्हणजे सोकलच की तू, राहू म्हणाला. आता एकला गाडा बाबा बसवले ना, बसवलेला गाडा बाबा, मग मग आधी मध्ये उतरायचं नाही. पुरी कड घातली पाहिजे, चल. असं म्हणून त्यानं मान मागं वळली आणि टाळी वाजवून तो स्वतःच ओरडला, ए हलगी, ए ए लेजिम कुठं आ कुठं चाललंय अडे? अरे यांना थांबलास का रे बाबा, वाजो वाजो डाके चिक्के डाके चिक्के डाके चिक्के.
लेझिम सुरू झाली, हलगी बोलू लागली. एक जोरकस चिठ्ठी मारून राव म्हणाला, आगा जोरात जोरात अंगास डाक चिक्के डाक चिक्के डाक चिक्के. राऊचा हा अवतार बघून लोकांना पण जीव चढला. धिंड सारा गल्ली बोळातनं शिरू लागली. पाक सारं गाव पालतो घालून झालं आणि रामभाऊनी पुढं होऊन रावला विचारलं, ए आता तर झालं बाबा तुझ्या मनासारखं. अजून कुठं झालंय? आणि काय राहिलं बाबा? हा, एक गल्ली सुधीक सोडली नाही तू. हिशेब चुकता झाला की नाही? कसा चुकता येईल अण्णा, कसा चुकता येईल? अरे तर आणि काय राहिलं रे बाबा? अजून लय राहिलंय, लय राहिलंय अजून. अरे ते कस? मी सांगतो ना तुम्हाला काय काय राहिलंय. अहो अण्णा, अजून मारडा राहिलाय, मांगुडा राहिलाय. अहो अण्णा, ती बाजू सगळी अजून तशीच राहिली की. राहू दे बाबा, राहू दे. अरे 2 वाजून गेलं रे, उतर खाली. त्या म्हाताऱ्याचं ऐकून राव म्हणाला, अय ते काय सांगायचं काम तुझं नाही, कळलं काय? आ सबंध गाव म्हणजे सबंध गाव पालता घातला गेला पाहिजे. <laughs> तिच्या आईला अर्धी धिंड काढतोय माझी. हा आईला आपला अपमान करतोय तुम्ही, अख्खी धिंड. हा असं म्हणून राव खोतानीच एक उदाहरण दिलं. अण्णा, ओ अण्णा, ऐका की मला सांगा, अर्धी दाढी झाल्यावर उठता येतं का नाव्या पुढनं? सांगा, तुमची अर्धी दाढी झाल्यावर तुम्ही उठाल का नाव्याच्या इथनं? सांगा मला. त्याचं हे उदाहरण ऐकून समजवी त्याच्या सुरात रामभाऊ म्हणाले, अरे राहू बाबा, आता लोक दमून गेले. हा बघ हे भाऊ, तुला लय हौस असेल ना तर उद्या आणि फिरू ना मग. <clears throat> डोळे झाकून राव म्हणाला, उद्याचं काय सांगायचं नाही <laughs> आपल्याला, उद्याचं काय सांगायचं नाही. उद्याच उद्या, परवाच परवा, अरे तेरवाच तेरवा. अरे त्याचा अनाचा काय मी संबंध आहे.
अहो काय केला राव ऐकायला तयार होईना. लोक तरी पार भेंडाळून गेले होते. केव्हा भुईला पाठ लावून पडीन असं त्यांना झालं होतं. अन राव चांगलाच चेकाळला होता. एक शिट्टी मारून तो म्हणाला, ए थांबू नका राव, चला चला चला. ए वाजेव, अरे कुठं गेलेले जीव आ? ए हलगी उठ, झोपले काय खालवर करून? अरे वाजेव डाक चिकी डाक चिकी डाक चिकी. <laughs> आळसटलेली लेझीम पुन्हा सुरू झाली. हलगी आपली जीवावर आल्यासारखी वाजू लागली आणि गावकरी महारवाड्याकडे निघाले. मधीच राव ओरडला,
ऐ ऐ ऐ, ते कोण आहे? कोण आहे माग फिरले बघा हे भोसनाळ्यांनो. ए जांगूर गोत्या, अरे कुठं फिरतो माग? वान्ना तू गोळा चाललाय का? हा बोलवा त्यासनी. आ आईचं जांगरू, आ लग्नाला येऊन तांदूळ टाकतोस, माग फिरला फिर माग.
राव कोणाला जाऊ देईना, सरळ नावं घेऊन तोंडानं शिवी देऊ लागला. साऱ्या लोकांना बजावून म्हणाला,
अय आता तुम्हासनी सांगतोय, आता जो मधनं जाईल त्याच्या आई बहिणीच्या या गाढवावरनं उद्धार करेन म्या. त्याच्या 7 पिढ्या बाहेर काढेन. आईला तोंडाला येईल त्या शिव्या देईन बघा मगा.
ही धमकी ऐकून लोक गार झाले. मुकाट्यानं माग चालू लागले. अखेर चांदणी उगवायला धिंड संपून लोक घरोघरी गेली. रात्रीच्या या जागरणानं आणि दमणुकीनं लोक घरोघर झोपू गेले. काम धंदा सोडून घरात निवांत गोरत पडले. डुलका लागल्यागत चावडी ही गपगार होती. 7-8 सनदी ओळीनं झोपली होती. एक दोघ जण तर डाराडूर गोरत होते. आणि नाही म्हणाला एक ताराळ तेवढा तोंडाला चिलीम लावून आकटी जवळ बसून होता. त्याच्या डोळ्यात पेंग मावत नव्हता म्हणा. अशा तिसऱ्या पहरीचा रावखोर लागा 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 चावडीवर आला. गडद झोपलेला सनदांकडे बघून तो तराळाला म्हणाला,
काय का अरे का गोळीला खाल्ली का काय या लोकांनी?
अरे वय बाबा, तुझी रातची धिंड, तराळ म्हणाला.
ए ते काय माहित नाही, अगोदर उठवते नाही.
अरे का गा?
ए उठेव म्हणले की उठेव.
अरे पण
अरे नाही पर नाही. ए वा वा वा, गडद झोपले. अरे कुंभकर्णांनो, अरे उठा.
त्याच्या आईनं एक दोन सनदी जागे झाले. कपाळ्याला आट्या घालून डोळे उघडीत एक जण एकाने विचारले, का रे बाबा, हा? अरे का लईच उठवायला? अरे रोटा अगोदर. अरे का बर? ए पाटील कुठे? हं? अरे सरपंच कुठे? पंच कुठे? पंच मंडळी कुठे? हा बोलवा. अरे अरे नाही काय नाही, चारा लावाचा मकोडा करा. अरे कशाला बाबा, कशाला? अरे वळख ना, अण्णा काय म्हणले होते काल? आ काय तुम्ही बी घेतली का काय आज? अरे का काय? अरे चला आटपा आटपा, अगोदर सार गाव गोळा करा. जा बाबा तराळ दवंडी झाला जर हाजीर हो, जा बाबा पटापट, हा येड घालू नको. <laughs> ए वाजबाची जोडणी करा राव, आ डाक्याचे के आ असं म्हणून अंगाला झोके देत तो तोंडानं बोल काढायला लागला, डाक्याचे के डाक्याचे के डाक्याचे के. या समध्याचं कारण असं की या दिंडीचा गावापेक्षा त्याला जास्त मजा येऊ लागली होती. <laughs> गाढवावरून पुन्हा फिरायला मिळावं म्हणून राहू खोत पुन्हा दारू पिऊन चावडीवर हजर होता. धन्यवाद.